लोहार गल्लीत इलेक्ट्रिक पोलवरून पडल्याने झिरो वायरमनचा दुर्दैवी मृत्यू. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांचा आक्रोश, शहर पोलिसात नोंद. धरणगाव महावितरण कार्यालयात ठेकेदार पद्धतीने झिरो वायरमन म्हणून काम करणाऱ्या एका तरुणाचा लोहार गल्लीत इलेक्ट्रिक पोलवरून पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी 25 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता घडली आहे. मयत तरुणाच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी, नाहीतर मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा इशारा एकलव्य संघटनेने दिला आहे. या संदर्भात शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. दिलीप देवा भील, वय 36, राहणार गारखेडा, तालुका धरणगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार दिलीप भील हा आपल्या आई वडील, पत्नी आणि दोन मुलांसह धरणगाव तालुक्यातील गारखेडे गावात वास्तव्याला होता. गेल्या 10 वर्षांपासून धरणगाव येथील महावितरण कार्यालयात ठेकेदार पद्धतीने झिरो वायरमन म्हणून काम करत होता. नेहमीप्रमाणे गुरुवारी 25 सप्टेंबर रोजी सकाळी महावितरणच्या कर्मचाऱ्यांसोबत देखील धरणगाव शहरातील लोहार गल्लीमध्ये इलेक्ट्रिक खांबासाठी काम करण्यासाठी दिलीप भील हा गेला होता. सकाळी 9 वाजेच्या सुमारास दिलीप हा खांब्यावर चढलेला असताना त्याला अचानक तोल गेला आणि तो खाली पडला. त्यामुळे तो गंभीर जखमी झाला. त्याला महावितरणच्या सोबत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी उचलून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगाव येथे दाखल करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी केल्यानंतर त्याला मृत घोषित केले. दरम्यान ही घटना घडल्यानंतर मयत तरुणाच्या आई वडिलांनी आणि नातेवाईकांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात धाव घेतली. यावेळी मयताच्या आईने मन हेलावणासारखा आक्रोश केला. दरम्यान मयताच्या कुटुंबियांना महावितरणकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी एकलव्य संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा देखील त्यांनी घेतला. या घटनेसंदर्भात जळगाव शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली.
दादा, काय घटना आहे नेमकी आणि काय मागणी आहे आपली आता?
आज गुरुवार, आज आमचा एक दिलीप भील म्हणून गारखेड्यातला आमचा एक कार्यकर्ता आहे. तो कार्यकर्ता यांच्यामध्ये 20 वर्षापासून काम MSEBचा कामात होता, एक झिरो वायर म्हणून, आणि तो MSEBच्या अधिकाऱ्यांच्या आधिपत्याखाली तो काम करायचा. तो काम करत असताना ह्या MSEBच्या निष्काळजीमुळे तो खांबावर चढून तर त्या खांबावरून त्याला शॉर्ट सर्किट असा लागावा असं आम्हाला माहिती मिळाली. पण ज्या माहिती मिळाली त्या अनुषंगाने यांनी तो तिथे जागेवरच पडून वारला, त्याचे प्राण निघाले आणि प्राण निघाल्यानंतर या लोकांनी त्यांना इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणलं आणि सिव्हिल हॉस्पिटल आणत असताना इथे बऱ्याच प्रेत पडलेलं आहे. पण आमची मागणी अशी आहे की तो आता त्याचे दोन मुलं आहे, आई वडील आहे. मागणीच्या नुसार आम्ही त्याच्या एक मुलाला एक शासकीय नोकरी म्हणून तिथे कामावर घेण्यात यावं आणि आता जेवढी आता त्याला जे मिळकत असेल ते करण्यात यावी, नाही तर जर त्यांनी नाही केलं तर आम्ही सर्व जिल्हाभर रस्ता रोको आंदोलन आज करणार आहे. 100% आज करून आज प्रेत आम्ही ताब्यातच घेणार नाही आणि त्यांच्यावर नाही झालं तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे सर्व आज संघटनेची.
तुमचं नाव काय?
बापू पुन्हा मोरे, जळगाव जिल्हा अध्यक्ष, एकलव्य संघटना.